अहिल्यानगर कल्याण महामार्गावर माळशेज घाटातल्या छत्रीचा कॉर्नर या ठिकाणी आज दुपारी बाराच्या दरम्यान दोन वेगवेगळ्या एस टी बसेसचा अपघात झाला आहे. या अपघातात अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. अहिल्यानगर येथून निघालेली पहिली एस टी बस माळशेज घाट उतरत असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं रस्ता सोडून एका खड्ड्यात गेली. बसमधले अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना आळेफाटा आणि ओतूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बसमध्ये सत्तरच्या आसपास प्रवासी प्रवास करत होते. दरम्यान पहिल्या बसचा अपघात झाला तेथून काही अंतरावर दुसरी एक बस अशाच पद्धतीने रस्ता सोडून एका झाडावर जाऊन आदळली आहे. या दोन्ही अपघातामध्ये दोन्ही एस टी बसेसचं काही प्रमाणावर नुकसान झालं आहे. रस्त्यांची कामं अर्धवट असल्यानं चालकांना मोठी कसरत करत बसगाड्या चालवाव्या लागतात. त्यात दिवाळीमुळे एस टी बसेसला मोठी गर्दी असते. जास्त प्रवासी घेऊन या बसेस धावत असल्यानं चालकांना मोठी कसरत करावी लागते आणि अशातच असे अपघात घडतात असंही बोललं जात आहे.